Rahaupdatenews.
Ward क्रमांक 15 मध्ये वसीम रज्जाक शेख उर्फ वसीम चेअरमॅन यांचा उमेदवारी अर्ज. वॉर्ड क्रमांक 15 जनरल पुरुष या प्रभागातून वसीम रज्जाक शेख उर्फ वसीम चेअरमॅन यांनी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं समजतंय. ते उद्धव बाळा ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख असून अल्पसंख्याक समाजाचे प्रखर नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गेल्या 25 वर्षांपासून सातत्याने समाजसेवेत अग्रणी राहून नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नासाठी लढणारे वसीम चेअरमॅन यांनी कोरोना काळातही लोकांसाठी मदतीचा हात पुढे केला होता. समाजसेवेत नेहमी तत्पर असलेले वसीम चेअरमॅन हे सेवा हीच माझी ओळख या घोषवाक्यासह प्रचारात उतरले आहेत. स्थानिक नागरिकांच्या अपेक्षेनुसार गटार, नाले, रस्ते आणि पाणी, लाईट या मूलभूत सुविधांचा विकास करण्याचं आश्वासन त्यांनी दिले आहे. सर्व जाती धर्मांच्या लोकांना समान वागणूक देणारे, मिळून मिसळून राहणारे आणि प्रत्येकांशी आपुलकीचे संबंध जोपासणारे वसीम चेअरमॅन हे समाजात आपल्या हक्काचा माणूस म्हणून ओळखले जातात. शैक्षणिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सतत धावपळ करणारा, समाजहितासाठी झटणारा असा हा कार्यकर्ता वसीम रज्जाक शेख उर्फ वसीम chairman. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.